ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप मूलभूत पण तितक्याच महत्त्वाच्या प्रश्नावर बोलणार आहोत. आपल्या आयुष्यात जे काही घडतं ते नशिबानं होतं, म्हणजे दैवी इच्छेनं, की आपल्या प्रयत्नांना पण काही जागा आहे? यासाठी आपण श्रीअरविंद यांच्या एका विचारावर लक्ष केंद्रित करणार आहोत, ईश्वर कृपा आणि मानवी सिद्धता. आजच्या चर्चेतून आपल्याला हेच बघायचंय की ही जी ईश्वरी कृपा आहे आणि आपली स्वतःची तयारी म्हणजे सिद्धता यांचं नक्की नातं काय? हा गुंता थोडा उलगडून पाहूया का?
हो, नक्कीच. आणि हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे. आता श्रीअरविंद यांच्या म्हणण्यानुसार अ, मूळ गोष्ट हीच आहे की ईश्वरी कृपेशिवाय काहीच होऊ शकत नाही. म्हणजे त्या उच्च शक्तीची संमती लागतेच. पण त्याचवेळी एक दुसरी बाजू पण आहे. ती कृपा पूर्णपणे प्रकट व्हायला साधकाची स्वतःची तयारी, त्याची सिद्धता ती लागतेच.
अच्छा, म्हणजे दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. असं नाही की केवळ इच्छा केली आणि कृपा झाली.
अगदी.
पण मग एक विचार येतो मनात, जर समजा सगळं काही फक्त वरूनच ठरत असतं, आपल्या प्रयत्नांना काहीच वाव नसता, तर तर काय झालं असतं?
हम्म, बरोबर. श्रीअरविंद नेमकं याच मुद्द्यावर येतात. ते म्हणतात की जर तसं असतं, म्हणजे फक्त दैवी इच्छेनं सगळं घडत असतं, तर माणूस म्हणजे काय? फक्त एक कळसूत्री बाहुली.
कळसूत्री बाहुली म्हणजे मग आपल्या साधनेला, प्रयत्नांना काहीच अर्थ नाही.
काहीच नाही. मग कोणते नियम नसते, काही नाही. असं वाटलं असतं की देव फक्त स्वतःच्या मनोरंजनासाठी हा खेळ करतोय.
हम्म. हे ऐकून प्रयत्नांचं महत्त्व खूप स्पष्ट होते. म्हणजे जरी फायनल कंट्रोल तिकडे असला तरी प्रक्रिया आपल्यातूनच घडते. इथेच मग कदाचित प्रकृतीच्या नियमांचा संबंध येत असेल, नाही का?
अगदी बरोबर. श्रीअरविंद हेच म्हणतात. म्हणजे जरी अंतिम सत्य हेच असलं की सगळं त्या एका वैश्विक शक्तीमुळेच घडतंय, तरी ते कार्य व्यक्तींमधून आणि निसर्गाच्या म्हणजे प्रकृतीच्या नियमानुसारच घडतं.
अच्छा.
याचा अर्थ काय की सर्वसामान्यपणे गोष्टी एका ठरलेल्या पद्धतीने म्हणजे कार्यकारण भावाच्या नियमांनुसारच होतात.
पण मग ईश्वरी कृपा म्हणजे काय नक्की?
हं.
ती या नियमांच्या पलीकडे जाते का?
श्रीअरविंद असं म्हणतात की विशेष हस्तक्षेप असू शकतो. म्हणजे कधीकधी नियमांच्या चौकटी बाहेर जाऊनही कृपा कार्य करू शकते, हे ते नाकारत नाहीत. पण सर्वसामान्यपणे बोलायचं झाल्यास त्या कृपेला सुद्धा कार्य करण्यासाठी एक काय म्हणतात त्याला, तयार पात्र लागतं, एक माध्यम लागतं.
माध्यम.
म्हणजे जसं जसं वीज वाहून न्यायला कंडक्टर लागतो ना, तसंच काहीसं.
हो. हो हो.
कृपेला ग्रहण करण्यासाठी आणि ती प्रकट होण्यासाठी व्यक्तीची आंतरिक सिद्धता आवश्यक ठरते.
आणि ही सिद्धता म्हणजे नक्की काय? तीव्र इच्छा?
ती असू शकते किंवा अहंकाराचा त्याग करायची तयारी किंवा त्या शक्तीला पूर्णपणे शरण जाण्याची वृत्ती, अशी अनेक रूपं असू शकतात तिची.
अच्छा, म्हणजे हे नातं विरोधाचं नाही अजिबात. हे तर एकमेकांना पूरक आहेत.
अगदी.
दैवी इच्छा आणि मानवी प्रयत्न हे हातात हात घालून चालतात असं म्हणायला हरकत नाही. आपली तयारी, आपली सिद्धता त्या कृपेला आपल्या आयुष्यात यायला मदत करते.
बरोबर. यामुळे ना आयुष्यातल्या गोष्टींकडे बघण्याचा एक बॅलन्स्ड दृष्टिकोन मिळतो.
हो, खरंय.
म्हणजे उगाच नशिबाला दोष देत बसायचं नाही किंवा फक्त स्वतःच्याच प्रयत्नांवर अहंकार पण करायचा नाही. याऐवजी स्वतःला सिद्ध कसं करता येईल यावर लक्ष देता येतं. कृपा आणि प्रयत्न यांच्यातला हा संवाद समजून घेणं फार महत्वाचं आहे.
तर आजच्या या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की श्रीअरविंद यांच्या मते कृपा आणि सिद्धता या एकाच नाण्याच्या दोन बाजूंसारख्या आहेत. कृपा सक्रिय होण्यासाठी मानवी तयारीची, पात्रतेची गरज आहेच. त्यामुळे आपले प्रयत्न, आपली साधना ही फुकट नाहीये. उलट ती त्या कृपेला आपल्यापर्यंत आणणारे एक माध्यम बनू शकते.
अगदी. आणि ही सिद्धता फक्त अध्यात्मापुरती मर्यादित नाहीये बरं का.
नाही का?
नाही, ती जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक पैलूमध्ये महत्वाची ठरते.
बरोबर.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.